हाय, नमस्ते, राम राम. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. आत्ता लाईव्हवरनं आली, लाईव्ह घेतली पहिली आणि हे बघा लाईव्ह घेऊन नवरात्रीच्या आज माळ कोणची बरं, तिसरी का चौथी काय लक्षात नाही, पण घटस्थापनेच्या नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. हां हां, आज पिवळा दिवस, आज पिवळा ड्रेस म्हणजे आज पिवळी साडी होती. गुरुवार आहे ना आज, तर आज आपण बनवणार आहे. गरम बघा किती होते पहिले ते, हो का बघा गरम किती झालंय. हां, 8 वाजल्यात बरं का, आता बरोबर 8 वाजल्यात. रोट्या बनवल्या लाईव्हवरनं आल्याच्या नंतर रोट्या बनवल्या पीठ मळून, आणि आता खिचडी बनवती साबूची. बटाटे उकडले आणि आता खिचडी बनवायला लागलेली आहे. हां, तर आता दाखवते तुम्हाला खिचडी स्टार्टच करायला लागलेली आहे, कारण मी काय दाखवलं नाही अजून बरं का, स्वयंपाक दाखवलाच नाही काहीच. हां, म्हणलं 2-4 मिनटाचा काहीतरी करून टाका व्हिडिओ. तर कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा आणि खुश राहा आणि आपापली काळजी घ्या. चला आता बटाटे आलेले आहेत, म्हणजे सोलून आणले त्यांनी सालपट काढून. आता मी मस्त बटाटा टाकून खिचडी. हां, काल आपण बनवली होती ते भाकरी बनवली होती नाचणीसारखी बघा, कुट्टूच्या आट्याची, उपासाला भाकरी आणि भेंडी. आज बनवतोय आपण मस्तपैकी खिचडी. तर चला आता दाखवते तुम्हाला सुद्धा. हां, तर चला हे बघा असं मस्त कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात रिफाईंड टाकलेलं आहे तेल. हां, आणि खिचडी बनवायसाठी हे बघा साबू, हिरवी मिरची, शेंगदाणे आणि बटाटा. तर हे बघा हे असं घेतलेलं आहे बघा. हा का, तर आता आपल्याला बनवायचे आहे खिचडी. आता हे साबूस तांदूळ सकाळी भिजा घातले होते बरं का, पण 10 मिनटं ते पाणी तसंच ठेवायचं आणि 10 मिनटाच्या नंतर पाणी ह्याच्यातलं काढायचं, तेव्हा मग हे ना असं मऊ होत्यात बघा. ह्या का असे मऊ होत्यात ते. असं. तर चला आता मस्तपैकी खिचडीला स्टार्ट करते मी. त्याच्या आधी तुम्हाला रोट्या दाखवणार आहे मी. ह्या का आत्ताच बनवल्यात गरमागरम अगदी रोट्या आत्ताच बनवल्या, पण हा रेस व्हिडिओ नाही केला ह्याचा. हां, तर रोट्या बनवलेल्या आहेत आणि आता जरी बटाट्याची भाजी, आता ही खिचडी बनवते ना त्यातच आपलं मस्तपैकी थोडंसं पोरांसाठी बटाट्याची भाजी साईडला काढणार आहे.
म्हणजे ते रायता बनवून खात्याल रोट्या संग रायता. दहीमध्ये टाकून ती भाजी आणि मस्त रायता लागतो बघा. तर चला आता मी दाखवते हा पुढं. तर चला हो का, तेल गरम झालेलं आहे. तेल काय रिफाईंड हे, लय गरम पण नाही झालं तरी चालतंय. हा, तर आता मी हिरवी मिरची टाकून घेते हा. शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे आपण, मीठ पण टाकले. आता हे थोडंसं मीठ का टाकलं आहे थोडंच, कारण आपल्याला भाजी काढायची पहिली बटाट्याची. उपासाचाच बटाटा आहे बरं का, तो काढणार आहे पहिले साईडला मी. पोरांचं पण भागतंय ह्याच्यातच मग. तर चला ह्या का असं मस्त झालेली आहे शेंगदाण्याची. आणि आता मी टाकून घेते बटाटा. हां, आता बटाटा मस्त ह्याच्यामध्ये चटणी बनवणार आहे बटाट्याची, आणि बटाट्याची चटणी बनवून थोडीशी काढणार आहे. तर चला अशी मस्त झालेली आहे बटाट्याची. ह्या का बघा, हे कसं झालं आहे बटाट्याचं भरीत, काय पण म्हणा आता याला. हा, ह्या का बघा, छान बनवली ना. आणि मग हा का असे पोरांच्या रोट्यांसाठी काढायला लागलेली बरं का मी. हा, त्यांचं पहिलं आहे मला, माझं नाही पण त्यांचं पहिलं आहे. हे बघा, अशी काढली बघा छानपैकी. आणि आता ह्याच्यामध्ये मी बघा एवढी काढली. कशी आहे, कशी वाटली तुम्हाला? प्लेट भरून काढली बघा, छान वाटली ना भाजी, आहे का? आणि आता ह्याच्यामध्ये आहे ना, ह्याच्यामध्ये आता मी शाबूस तांदूळ टाकून घेते. थांबा अजून थोडीशी कमी नाही पडायला पाहिजे त्यांना. आता मी आहे ना शाबूस तांदूळ टाकून घेते ना, म्हणजे कसं वाटलं. तर अशी हे बघा छानपैकी खिचडी पण तयार. एकदा हलवून घेते आम्ही. हां, आणि बटाट्याची भाजी पण तयार. तर थोडंसं मीठ टाकून घेते, मीठ कमी होतं ना ह्याच्यामध्ये टाकते बघा आता मीठ. हात बघा माझा आहे का, शाबूस तांदूळ काढलेत ना ह्या का आहे. हां, असे होतात. <laughs> चला आता मी ना ह्याला हलवून घेते मस्त खिचडीला. तर ह्या का असा मंदिरचा भोग आपला. हा, हे का खिचडी.
हे बघा खिचडी आणि थोडासा बटाटा, थोडासा. हे बघा, हे आहे बटाटा आणि थोडीशी साखर. साखर हे आहे मंदिरचा भोग. हा, तर ह्या का अशा प्रकारे मस्तपैकी मंदिरचा भोग आपला लागलेला आहे. तूप पण संपले ना? तूप संपलेलं आहे ना? ठेवा मंदिरमध्ये. बस, चला आता.
चालायचं का तिकडं?
हा हा, चला आता घेऊन सगळं. ह्या बघा असं मस्त खिचडी तयार. आणि ह्या ह्या बघा बटाट्याची भाजी आणि ही खिचडी. ह्या बघा हे पोरांचं जेवण. थांब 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 जरा. हे आहे पोरांचं असं मस्तपैकी जेवण बघा, आहे का? आणि पोरगा बघा ऋषी.
हाय, या जेवायला सगळेजण.
हा, या जेवायला. ने तिकडे ठेव. तर चला आता पड्याल्या रूममध्ये. ही खिचडी पण झालेली आहे. तर अशा प्रकारे आपला स्वयंपाक झाला आहे बघा. आजची रेसिपी आपली ही होती. आता भेटू आपण जेवताना, फराळाचं करताना. तर शुभरात्री सर्वांना. चला या मस्तपैकी फराळाचं करायला आणि जेवण करायला. तर हे बघा आपलं खिचडीची कढई तर केली मोकळी. दही बघा, हा का दही घेतलेलं आहे कटोऱ्यांमध्ये, 1 2 3. तर असं दही घेतलेलं आहे आणि आता मी असं ठेवणार आहे. आणि ह्या जेवणामध्ये दाखवते रोट्या, चिप्स आणि बटाट्याची भाजी. आता हे दहीमध्ये, हे बटाटा दहीमध्ये मिक्स करून पोरं रायता म्हणून खात्याल. हे बघा असं अशी ताट तयार झालेलं आहे आजचं. अशी प्लेट आहे बघा आपली. हे बघा, है ना. आणि ह्या का हे पण आहे, हे का आता हे पण ठेवते अशी इथं. ह्या का बघा. तर आजची आपली थाळी अशी आहे बघा. आणि हे माझी, ही माझी बरं का, हे माझं. आणि ह्या का माझी खिचडी. तर हे आहे आजचं माझं फराळाचं उपासाचं. ह्या का खिचडी आणि दही. तर या सगळ्यांनी असं मस्त फराळाचं करायला.
आणि हे रिशूची आणि ही रोहनची प्लेट. मला वाटतं ऋषीची, हा रोहनची थोडी थोडी ही जी आहे ना, केळी पण आहेत बरं का. हा ह्या का, हे रिशूची आणि ही ऋषीची आणि ही रोहनची है ना. तर आजचं जेवण बघा, हे बघा असं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला ते पण सांगा बरं का. आणि ते पण कवा केलं, कवा उरकलंय माहिती आहे का हे काम? हे मी उरकलेलं आहे लाईव्हच्या नंतर, लाईव्हच्या नंतरचं काम आहे बरं का माझं हे. तर चला आता मी जेवायला वाढते पहिलं पोरांना. धर रिशू, मंदिरात तर ठेवलेलं आहे बरं का आपलं. ले रोहन. आणि हे बघ आता हे तर मी घेतलंय आणि ही खिचडी तुझी. पाया पडून घे रोहन, ऋषी हो, पाया पडून, पाया पडून घे बाबा <laughs> प्रसाद. तर या का असं त्यांना जेवायला दिलेलं आहे पोरांना. या का मस्तपैकी आणि खिचडी. अरे बास की केलंय. झालंय ऋषी, झालंय बाळा.
बाई, सगळे जेवायला.
हा या जेवायला, सगळ्यांनी या जेवायला.
मस्त बनलंय, या जेवायला सगळेजण.
रायता बनवून खबर का ते जे आहे ना बटाटा, त्याची चटणी बनवली ना मी बरीच, त्यात दही टाक आणि मग खाऊन बघ किती छान लागतं ऋषी.
ना मैं नन्नू आलू बढ़िया लग क्या करिए.
<laughs> ते म्हणतं मी नाही खाणार तसं. तर ह्या का हे असं आहे ना, असं ह्याच्यात खाल्लं ना कसं वाटलं? छान, मस्त आहे. तर या तुम्ही सध्या आता मी पण घेतलेलं आहे. तर हे बघा आजचं आपलं असं फराळाचं आहे. आणि या तुम्ही पण फराळाचं करायला. आणि कुणाला जेवण करायचं असेल तर जेवणसुद्धा आहे. चला या जेवायला. मी पण घेणार आहे बटाटा. हा का बटाट्याचं भरीत कसं वाटतंय? छान वाटतंय ना चटणी? मग चटणी आहे बरं ही. तर असं खिचडी कशी झाली रिशू?
खिचडी पण एकच नंबर आहे. एक नंबर.
रोहन खिचडी छान झाली आहे ना.
मस्त मस्त.
त्याचं ते तर कबड्डी चालली, कबड्डी, प्रो कबड्डी बघतोय तो. तर चला या सगळ्यांनी जेवायला. याच्यावर झाकण ठेव रे दह्यावर. तर या सगळ्यांनी जेवायला आणि फराळाचं करायला आणि घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. हां हां, सगळ्यांनी काळजी घ्या आणि खुश राहा.